ठंडे ठंडे पानी से धोना चाहिए, ठंडे ठंडे पानी से रे, ठंडे ठंडे पानी से रे, ठंडे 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 पानी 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 निघत नाही का आपण? ठंडे ठंडे, अरे ठंडे ठंडे पानी से अरे धो चाहिए.
एकटाच होता. मी मदत करू का?
हा, मदत करू का?
हम्म?
आम्ही बाया माणसाकडून मदत घेत नसतो.
हम्म.
आम्हाला एकट्याने आमचं सगळं धुवायची सवय आहे.
पण मला मदत करायची असेल तर?
गावाला कर, मला करायची गरज नाही.
घेवेले.
हम्म, सांगते मला पुढे. ए भेट, पोराला हात लावू नको, पोराला हात लावू नको, पोर उडाल, पोर पडाल.
अले अले माझ्या बाला तो, अले चुनती, अले ले.
बघ आणि घेतला हातामध्ये पोर.
किती छान पोरगा आहे हो. तुमचं हाय
नाही, गावाच आहे.
वाटलंच.
काय वाटलं? आमचंच आहे ते.
तुमचं खरं नाही वाटत.
हो का?
बघा ना आता ह्याचं नाक बघा कसं लांबलं चोक तरतरीत, आणि तुमचं चपट ठोकलेल्या भांड्यावानी.
हा हा
आता ह्याचा गाल बघा कसं लाल टमाटरा सारखा, आणि तुमचा सपाट चपातीवानी.
गोल. हा हा तुझ्या आईला. हा
आता ह्याचा रंग बघा कसा गोरा गोरा पान, आणि तुमचा हा
हा हा काळा काळा ढूस. ए बिळातली घूस, तुला काय करायचं? तू जाणार इथून तर चालती हो, जा म्हणतो ना.
नाही जाणार. ह्याला सारखं जवळ घेऊन बसावंसं वाटतंय.
बसावं वाटतं मग स्वतःच करावं आणि घेऊन बसावं.
तेच तर म्हणते ना, पण तुम्ही मनावरच घेत नाही लग्नाचं.
काय काय म्हणावं घेत नाही? लग तुझ्या बरोबर लगीन? अरे अगं तुझ्या बरोबर लगीन करायला तिघ जणच मोकळे आहेत.
तीनच
हा, पहिला येता, दुसरा मुंजा आणि तिसरा खवीस.
म्हणून तर तुम्हाला विचारते.
हा हा मी कोण खवीस आहे का येताळ आहे? ए भूताची आहे, चल उठ, जा इथून, चाल तू इथून निघून जा, चाल. सांगते मला, जा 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 जा, चल जा जा, चल.
जाते ना, कशाला वरडताय? हम्म हा
ते पोर नीट ठेव, बघ पोर पडाल, बघ याद राख. ए पोरला बघ. याला तरी आमच्या आईने सांगितलं होतं की दुपारी नदीवर जाऊ नको, लय जखनी फिरत्यात, लय जखनी फिरत्यात आंघोळीला, त्यातलाच प्रकार दिसतोय. पोर नीट ठेव.
अले बबुल्या अले. हा अहो इकडे या.
हा आलो आलो.
हम्म तुम्हाला काय डोकं बिकं आहे का?
काय मग हे केस केस कसे वाल्यात?
हा ते राहू दे.
हा
हा अहो एवढ्याशा फांदीला ह्यो झोका बांधलाय, फांदी तुटली म्हणजे पोर खाली पडल ना, त्याला लागल ना, अहो ते रडल ना.
हम्म तुटू दे, पडलं तर पडू दे, लागलं तर लागू दे, रडलं तर रडू दे, तुला काय करायचंय?
हे बघा तुम्ही इथं उभं राहा.
हा हा
हा पोराजवळ मी कपडे धुते.
अय्या खबरदार, कपड्याला हात लावायचा नाही, माझं मी धुवून घेईन. तुला काय करायचंय का? तू का माझ्यावर जबरदस्ती करतीस?
असं सारखं का रागवतोय हो माझ्यावर?
रागवताय.
हं? मला थोडा तरी भार हलका करू द्या ना.
भार हलका?
हं?
तू नक्की कुणाचा भार हलका करणार आहेस? माझा का पोराचा?
तुमचा.
माझा माझा भार तू काय हलका करणार?
एकदा टाकून तर बघा.
काय टाकून तर बघा, या ब्लाऊज मध्ये हाड राहतील का शिल्लक? भार टाकून तर बघा. चल जा घरी, तू घरी जा. चाल तू जा म्हणजे जा.
नाही जाणार. काय करणार?
काय करणार?
हा काय करणार? नाही जाणार.
त्या मायला मला चॅलेंज.
हा चॅलेंज.
काय करणार? काय त्या मायला तर काय नाही रे, नाही तुला करून दाखवलं असतं, पण काय काय करणार? ह्याला काय म्हणतात आणि ह्याला
धोंडा. टक्कुर.
एका फटक्यात फोडून टाकीन.
आता तुम्ही मला धोंडा मारणार?
हो हो हो, मारणार
तुम्ही मला धोंडा मारणार?
मारणार, भिजवा काय मारणार, मार
मारा मारा ना, मारा ना.
मार.
अहो नुसतंच हातात धरून काय बसलाय? मारा ना, मारा ना, मारा ना, मारा ना, मारा ना.
एक दिल के टुकड़े हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहां गिरा, कोई यहाँ गिरा कोई.
यहाँ गिरा.
बोमला आलं आलं संकट आलं. आज काय जेवण मिळेल तर वाटत नाही बाबा.
हम्म. अरे अरे अरे, का हो असे किती दिवस तुम्ही स्वतःच्या हाताने कापत राहणार?
हा, जोपर्यंत माझा हात कापत नाही तोपर्यंत कापत राहणार.
हम्म पण असं कापून कापून एक दिवस कंटाळा येईल आणि मग उपाशी राहावं लागल.
हम्म हा, उपाशी राहील तर माझं पोट उपाशी राहील, तुझ्या पोटाला काय त्रास आहे का?
पण माझ्या मनाला त्रास होतोय ना तुमचं हे असं नाही बघवत.
हम्म हम्म बघवत नाही ना, मग डोळे झाकून घ्यायचं आणि गप बाहेर जायचं आणि जाण्याकरता काय पाहिजे ते मागून घ्यायचं.
हम्म. मी आपल्या पोरालाच नेते. बस.
हा मग ने ना पोरल. खबरदार, इथं इथं ठेव पोर, पोर ठेव इथं पहिला.
नाही ठेवणार.
नाही काय ठेवणार? तुझ्या बाबाचं पोर आहे काय?
अहो तुमचंच आहे, पण एवढं लहान पोरगा घेऊन हे समधी कामं तुम्हाला होणार नाहीत.
मग का
त्याच्यासाठी एक बाय ठेवायची, पोरासाठी नाही तर कामासाठी.
बाई ठेवायची?
हम्म.
आयला काय डांबरट बाय? एक बाई मला दुसरी बाई ठेवायला सांगती. तुला काय लाज लज्जा वाटते काय? अख्ख्या होल इंडियामध्ये पोस्टमन नावाच्या प्राण्यानं बाय ठेवली तुझ्या ऐकण्यात आहे का? आहे?
काका, पोस्टमन का पुरुष नसतो का?
हा पुरुष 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 असतो पोस्टमॅन, पण कसा थकलेला भागलेला दमलेला घरी आल्याबरोबर पटकन झोपतो ग.
हा. अरे अरे, मग बरं झालं ना.
हा हा, काय बरं झालं पटकन झोपलेला म्हणून ठेवलेला बाईला अजिबात आवडत नाही आणि म्हणून आम्ही बाई ठेवीत नाही.
नाही राहू दे राहू दे, तुम्हाला जमत नाही म्हणून सरळ सांगा.
समजलं काय? हम्म हा सांग. हा जमत नाही.
नाही ना.
आता हे पोर आहे म्हणून ग, असं झालं.
हा?
पोर पोर इकडे इकडे पोर. तुझ्या माझ्या बोलण्यात पोराचं वांग होईल. आता आमचं वांग झालंय म्हणून, नाही तर अशी बाई ठेवली असती झाकू बाज एकदम फाकडू.
म्हणजे माझ्यासारखे म्हणा ना.
तू एक नंबरची आहे झाकडू. फाकडू म्हणजे अप्सरा. हा हो हो
अप्सरा. आता अशी कंची अप्सरा तुमच्याकडे येते ते बघतेच मी.
बघतच ना.
हम्म
हा अगं अप्सरा नसीब म्हणजे नसीब.
तुमचं
हो हो ती बी येईल ती एसटीनी चालत आपल्या पायांनी. धावत ये लवकरी हे देवाय, धावत ये लवकरी. तू माझ्या घरात येऊन माझी फाडलीस गंजी, तुला काय लाज शरम आहे का नाही?
मग मी सुद्धा तुम्हाला तेच विचारते, तुम्हाला काय लाज लज्जा शरम आबरू भीड मर्यादा आहे का नाही?
का
हा, अख्ख्या गावासमोर भर दिवसात त्या सटवीच्या उरावर पडलाय.
मी काय मुद्दाम पडलो काय? लोकांनी ढकललं म्हणून मी पडलो. हा
लोकांनी ढकललं, पण मी म्हणते तुम्हाला कुलूप उघडायची गरजच काय?
मला कुलपाची माहिती आहे म्हणून मी उघडलं.
हम्म
तुला काय माहिती आहे? हे बघ, तिचा माझा अनैतिक संबंध आहे, तुला सांगून ठेवतो.
कसला संबंध आहे?
अनैतिक म्हणजे जवळचा, घनिष्ठ, नजीकचा संबंध. त्याशिवाय आम्ही दोघं सरकारी माणसं आहे, त्यामुळे एका सरकारी माणसांनी दुसऱ्या सरकारी माणसाला मदत करायला पाहिजे असा कायदा आहे. हो हो
मला कायदा बिदा काय सांगू नका, मला सगळं माहिती आहे.
हा काय?
ती चांगली गोरी पान पाल आहे ना, म्हणून जाऊन तुम्ही मुद्दाम म्हणून तिच्या उरावर पडलाय.
हा मुद्दाम?
हा मुद्दाम.
मुद्दाम?
हो हो मुद्दामच.
बरं मुद्दाम, मी मुद्दाम पडलो. तू मला विचारणारी कोण?
कोण?
तू माझी आई, मावशी, काकी का बहीण का माझी बायको? हे तुला हात जोडतो का माझ्या संसारी माणसाच्या मागे लागते?
बायको.
का मागे लागते का तू?
मी
हो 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 माझ्या.
माग? अरे तुमच्या गप्पा. तोंड बघितलं का आरशात?
हा हम्म
मी त्या छकुला करता येते. अ तुमच्या तोंडावर फुक्कट सुद्धा कोण थुकायचं नाही.
हा तुला सांगू नको, घराच्या बाहेर पडायची कुठी एका टायमाला पंचवीस माणसं पचा पचा थुकतात तोंडावर, ते तुझा पान खाऊन. समजलं काय? ह्याला म्हणजे चेहरा, नाही तुझं तोंड. ह्याला एवढा देखना चेहरा घेऊन गावात फिरताय, अजूनपर्यंत एक तरी माणूस तुझ्या तोंड थुकलाय काय? थुकलाय सांगते मला तो. थोत तुझ्या तोंडावर, थोत या आयला थोत. एवढा चांगला चेहरा घेऊन फिरताय.
असू दे असू दे. अ हे बघा, मी जाते, पण जाताना एक सांगून जाते, मी लगीन करीन तर तुमच्याशीच.
हा जा जा. काय? हा
हम्म
माझ्याशी?
हम्म
माझ्या घरात येऊन मला चॅलेंज?
आ चॅलेंज.
चॅलेंज घरात नाही द्यायचं, रस्त्यावर जाऊन चॅलेंज द्यायचं.
आ आ नुसतं चॅलेंज नाही, जरा ऐका, मी लगीन करीन ते तुमच्याशीच, अख्ख्या गावासमोर मुंडावळ्या बांधून चांगला बँड वाजून.
मला बोलतो तू चॅलेंज करते, तू काय हिंमत आहे मग? हा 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 अगं जा का मुंडावळी माझ लगीन जा, चाल.
आ, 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 आ.
मुंडावळ्या बांधते मुंडावळ्या. अगं तू एक मुंडावळी बांधशील, मी दहा मुंडावळ्या बांधीन. तू एक लगीन करशील, मी दहा लग्न करीन. तू एक बाबाची असशील, मी दहा बाबाचा आहे.